नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय धनुराशीसाठी मे महिना कसा असेल. अनुकूल महिना आहे, आरोग्य चढ चढ उतार आहे, अधिक खर्च, थोडीशी धार्मिक वृत्ती, व्यक्तिमत्व तुमचं कुठेतरी नवीन तुम्हाला फाइंड आउट होणार आहे आणि एकाच वेळेस अनेक अनेक काम करण्याकरता तुम्हाला इच्छा होणार आहे मनामध्ये. समाजात तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा मिळणार आहे. परिवार जीवन थोडंसं अशांत असणार आहे. तुमच्यातला साहस हा आणि पराक्रम वाढणार आहे. मेहनतीवर पूर्णपणे भर द्यायचे. प्रेम जीवनामध्ये कुठेतरी चांगले दिवस आलेले तुम्हाला दिसतील, परंतु स्वतःच्या अहंभावामुळे कुठेतरी तुम्ही प्रेम जीवनामध्ये वाद किंवा ताणतणावाची स्थिती निर्माण करून घेऊ शकता. वैवाहिक जीवनामध्ये थोडासा मध्यम असा काळ आहे, सावध राहायचं आहे. भाऊ बहिणींची साथ पुरेपूर मिळणार आहे. नोकरीमध्ये जर असाल तर नोकरीमध्ये सावधान राहायचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या अडचणी येऊ शकतात. व्यवसायामध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही जॉब करता त्या ठिकाणी काहीतरी आव्हानं किंवा अडचणी, समस्या क्रिएट होण्याचे चान्सेस आहेत. व्यवसायामध्ये प्रगती आहे, विदेश यात्रा शक्य आहे. विद्यार्थ्यांना अनुकूल असा महिना आहे. विद्यार्थी जर शिकत जे शिकत आहेत त्यांना अनुकूल अशी रिटर्न्स किंवा त्यांचे परिणाम मिळण्याची शक्यता आहे. ओव्हरऑल महिन्याभरामध्ये पूर्ण तुम्ही आनंदी आनंद असा हा महिना आहे. स्पेशली जर करिअरच्या बाबतीमध्ये किंवा करिअर क्षेत्राच्या बाबतीमध्ये विचार केला तर उतार चढाव घेऊन आलेला आहे. चढाव असा घेऊन संमिश्र मध्यम महिना आहे. बुध, राहू आणि मंगळ हे एका ठिकाणी असल्यामुळे कुठेतरी कार्यक्षेत्रामध्ये अडचणी होतील किंवा तुम्ही करत असलेल्या ठिकाणी तुमचे वाद होऊ शकतात. त्यामुळे कुठेतरी वाणीवर तुम्हाला पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे. नोकरीमध्ये त्रास संभवू शकतो. नोकरीमध्ये प्रचंड मेहनत केल्यानंतर तुम्हाला फळ मिळणार आहे. कदाचित कार्यक्षेत्रामध्ये तुमच्याकडून चुका होऊ शकतात, तर तुम्हाला अलर्ट राहायचं आहे, सावधान राहायचं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी कार्यक्षेत्रामध्ये काम करता त्या ठिकाणी कदाचित तुमचा कोणाबरोबर तरी वाद भांडण होऊन हातापाई होण्याचे सुद्धा चान्सेस या महिन्यामध्ये होत आहेत. व्यापार वर्गासाठी सफल असा महिना आहे. व्यापारातील तुम्ही करत असलेल्या व्यापारामध्ये तुम्हाला तुमच्या परिवाराकडून साथ मिळणार आहे किंवा मदत मिळणार आहे आणि त्यामुळे व्यापारामध्ये तुमचा इंटरेस्ट किंवा आनंद हा द्विगुणित होणार आहे. व्यापारामध्ये परिवाराकडून हस्तक्षेप किंवा मदत मिळाल्यामुळे कुठेतरी व्यापारामध्ये तुमची जी उलाढाल आहे किंवा एक तुम्ही स्वतःला जे झोकून दिलेलं आहे ते पूर्णपणे झोकून देणार आहे. दहा मे नंतर व्यापारामध्ये उन्नती आणि प्रगती आहे.
म्हणजे उत्तरार्ध व्यापार वर्गासाठी अतिशय चांगला आहे. नवीन व्यापार तुम्ही जर विचार करत असाल तर नवीन व्यापार तुम्ही या महिन्यात चालू करा. नवीन व्यापार आणि नवीन व्यापाराचा जुन्या व्यापाराचा विस्तार करण्याचा जर विचार करत असाल तर तेही तुम्ही करू शकता. आता पाहूया आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती ही अनुकूल आहे. आर्थिक आवक वाढवणारा हा महिना आहे. आर्थिक लाभाचे तुमचे पूर्णपणे योग बनत आहेत. एकापेक्षा जास्त उत्पन्नाची साधनं तुमची क्रिएट होणार आहे आणि त्यातून तुम्हाला पैसे व्यवस्थिशीर मिळणार आहेत. संपत्तीमधून क्रय विक्रय करून तुम्हाला कदाचित त्याच्यातून फायदा होऊ शकतो, धनलाभ होऊ शकतो. मेहनतीतून परिश्रम करून आर्थिक योग हा महिना घेऊन आलेला आहे. खर्चात वाढ आहे. व्यापारी वर्गासाठी आर्थिक आवक अतिशय चांगली आहे. शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर शेअर मार्केटमध्ये थोडंसं सावधान राहायचं आहे, परंतु शेअर मार्केटमधून तुम्हाला या महिन्यात फायदा आहे. आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर कमजोर असा महिना आहे. पूर्ण महिना कुठे ना कुठे तुमच्या आरोग्याच्या तक्रारी ह्या चालू राहणार आहेत. तीन मे नंतर तक्रारी ह्या वाढणार आहेत. जठर, छातीमध्ये जळणे किंवा संधिवात, छातीचे आजार असे आजार तुम्हाला या महिन्यामध्ये होऊ शकतात. कुठलाही आजार हा हलक्यामध्ये घेऊ नका. स्वतःची दिनचर्या सुधारा, व्यायाम किंवा योगा मेडिटेशन वगैरे केलं तर हा महिना अजूनही तुम्ही चांगला घालवू शकता. दुसरं असं की वैवाहिक आणि प्रेमामध्ये जर तुम्ही पाहाल तर प्रेमसंबंध सुरुवात ही छान आहे. तुम्हाला कुठेतरी रोमॅन्टिक वाटेल, जोडीदाराच्या मनामध्ये तुमच्याबद्दल अभिमान निर्माण होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा कुठेतरी अभिमान वाढणार आहे. आत्मविश्वास हा तुमचा वाढलेला दिसेल. अहमपणा जर तुम्ही प्रेमामध्ये बाजूला ठेवला तर ओव्हरऑल महिना हा तुमचा जा चांगला जाऊ शकतो, अन्यथा कुठेतरी वादविवाद होऊ शकतात. एकमेकांप्रती जर तुम्ही प्रेम असेल तुमचं तर ते प्रेम प्रदर्शित कराल. छान ठिकाणी फिरायला जाल, रोमॅन्टिक असं वाटेल, एकमेकांसोबत वेळ घालवाल, बाहेर कुठेतरी जेवण वगैरे करण्याचा विचार होऊ शकतो. लहान मोठे प्रवास तुमचे या महिन्यामध्ये होऊ शकतात. जी विवाह इच्छुक मंडळी असतील त्यांची विवाहाची बोलणी करू शकता किंवा वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी त्यांच्या विवाहाचे नवीन विवाह जे असतील त्यांचे विवाह होऊ शकतात. वैवाहिक जीवनामध्ये जीवनसाथीबरोबर तुमचे नाते हे चांगले राहू शकतात. परिवारामध्ये कुठेतरी शांतता ठेवण्याचा तुम्ही जर प्रयत्न केला तर महिना हा अतिशय चांगला आहे. दुसरं असं की राहू मंगळ हा जो अंगारक योग बनतोय त्यामुळे परिवारामध्ये तुम्हाला कुठेतरी डोकं हे शांत ठेवून चालायचं आहे, वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे. अन्यथा तुम्हाला असं कुठेतरी वाटेल की मला कोणी समजून घेत नाही आहे, प्रत्यक्षात स्वतःला श्रेष्ठ समजतोय या प्रकारची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. परिवारामध्ये कलेचा वावर तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. सावधान राहा पूर्ण महिन्यामध्ये आर्थिक बाबतीमध्ये स्पेशली भाऊ बहीण जे असतील तुमचे भाऊ बहीण तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, हनुमानजींची उपासना तुम्ही करायची आहे आणि हळद केशर या दोघांचा टिळा तुम्ही आपल्या कपाळी लावायचा आहे की जेणेकरून हा महिना अजूनही सुबक असा जाऊ शकतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.